नमस्कार, मी पूनम आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. संकेत आणि सायलीच्या लग्नाची तयारी चालू झालेली आहे. तुम्ही आधीचा ब्लॉग पण बघितला. तर आज आमच्याकडे चून दळायचा प्रोग्राम आहे, तर ते तुमच्यासोबत मी आज शेअर करते. आणि आपला नवरदेव तुम्ही आता त्याला ओळखायला लागला असाल <laughs> प्रत्येक ब्लॉगमध्ये, कारण याचंच लग्न आहे. तर आता चून दळायचा कार्यक्रम आहे, तो तुमच्यासोबत मी शेअर करते. जुईने आमच्या छान तयारी केलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. चला तर आता आपण ते बघूया.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हळदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला हळदीचे दिसाला.
कुंकवाचा तिला लावा त्या नवऱ्याला, तिल्यावा लाविला चावल शोभा त्या चावलाला.
मांडवाचे दारी आज उंबर बांधिला, पाचा जणी बहिणी आल्या गो पोवायला.
केलनीचा खांब लावूनी मांडव सजविला, केलनीचा खांब लावूनी मांडव सजविला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हळदीचे दिसाला, अनिकेत नवरा पाटाव बसला हळदीचे दिसाला.
पहिला मान दिला कुलाचे कुलदेवाला, मान काय दिला माझे घरचे खंडू देवाला.
अनिकेत नवरा बैसला पाटावरी, आई माऊलीचा हातू त्याच्या पाठीवरी.
अनिकेत दादाची हालत गाजते आज रे या गावाला, अनिकेत दादाची हालत गाजते आज रे या गावाला.
अनिकेत नवरा पाटावर बसला हळदीचे.
या इकडे तिघी जणी अक्षता भरतायत आणि इकडे लग्नाची ओटी आणि हळदीची ओटी भरायची आहे. तर त्या सगळ्या माम्या भरतात.
अनिकेत नवारा बसलाई मांडवदाराला, तल्यात पाणी आणा नायला.
काकाना बांधाला बोलवत्या गोड काय भरविते मामी गो भाच्याला.
परमेश माली गातो या धवला आज या मांडवदाराला, परमेश माली गातो या धवला आज या मांडवदाराला.
अनिकेत नवरा पाटावर बसला हळदी.